सहकार महर्षी सुवालालजी गुंदेचा जैन ओसवाल पतसंस्थेची आर्थिक स्थिती भरभक्कम. पुढील वर्षी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना संस्मरणीय भेट देण्याचा मानस चेअरमन संतोष गांधी. सहकारी बँकिंग क्षेत्रातील अभ्यासू व्यक्तिमत्व सुवालालजी गुंदेचा यांनी दूरदृष्टीनं स्थापन केलेल्या जैन ओसवाल पतसंस्थेनं तेवीस वर्षाच्या वाटचालीत शंभर कोटींच्या ठेवीचा ऐतिहासिक टप्पा ओलांडलाय. जून दोन हजार चोवीस मध्ये अखेर संस्थेकडे एकशे तीन कोटी रुपयांची ठेवी आहेत. स्वनिधी सात कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये इतका असून संस्थेची स्वमालकीची प्रशस्त आणि भव्य इमारत आहे. कर्ज वितरण शहात्तर कोटी पंच्याण्णव लाख इतका असून त्यात अडतीस कोटी रुपयांचं सोनेतारण कर्ज, इतर बँकांमधील ठेवी सव्वीस कोटी, वेअरहाऊस कर्ज सोळा पॉईंट पन्नास कोटी रुपये. पुढील वर्षी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना संस्मरणीय भेट देण्याचा आपला मानस आहे. संस्थेला स्थापनेपासून सातत्यानं अ ऑडिट वर्ग प्राप्त झालाय. वर्षभराच्या चेअरमनपदाच्या कारकिर्दीमध्ये संस्थेची घोडदौड कायम राखण्यात यश आलंय. सर्व सहकारी संचालक, अधिकारी, कर्मचारी यांच्या साथीनं संस्था आणखी भरारी घेईल अशा भावना सहकार महर्षी सुवालालजी गुंदेचा जैन ओसवाल पतसंस्थेचे चेअरमन संतोष गांधी यांनी व्यक्त केल्या.
नमस्कार. सहकार महर्षी श्री सुवालालजी गुंदेचा जैन ओसवाल नागरी सहकारी पतसंस्थेला लवकरच रौप्य महोत्सव या वर्षामध्ये पदार्पण करीत आहेत. तेवीस चोवीस वर्ष या पतसंस्थेला पूर्ण झाली असून चेअरमन पदाची आमची जी नवीन संचालक मंडळाचा कार्यकाळ आहे तो आज एक वर्ष पूर्ण होत आहे. यानिमित्त आम्ही काही संकल्प हाती घेतले होते. त्या संकल्पाला आम्ही काही प्रमाणात आम्ही न्याय देऊ शकलो असं आम्हाला वाटतं. जसं पतसंस्थेमधले जे सेवा आहेत त्या सेवा अधिक कशा वृद्धिंगत होतील किंवा त्याच्यामध्ये अजून जास्तीत जास्त कशी वाढ करू शकतो, समाजातल्या शेवटच्या घटकाला या पतसंस्थेचा कुठल्या प्रकारे फायदा होऊ शकतो, यासाठी आमचं एक वेगळ्या प्रकारचं नियोजन आहे. ते सुद्धा लवकरच आम्ही सांगू. तसंच संस्था आज अतिशय भक्कम आर्थिक परिस्थितीमध्ये आहे. संस्थेच्या शंभर कोटीनंतर आज जून अखेर एकशे तीन कोटी रुपयांच्या आपल्या ठेवी ज्या आहेत या आहेत. सगळ्यात जास्त आपला जो आहे वेअर हाऊसिंग आणि गोल्ड तारण, सोने तारण या दोन्हीमध्ये आपलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण चांगली चांगल्या पद्धतीने सेवा देतो. एका वन डे ताबडतोब सोने तारण तर पाचच मिनिटात सगळीकडे असतं. आपल्याकडे तीच परिस्थिती आहे, काही वेगळी नाही आहे. परंतु आपल्याकडे येणाऱ्यांचा कल जो आहे ग्राहकांचा हा शंभर टक्के जास्त आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये स ग्राहकांना आणि सभासदांना जास्तीत जास्त त्यांना इझी कसे होईल, चांगल्या सुविधा कशा आपण देऊ शकतो यावर आमचं भर राहील. सगळ्या सभासदांचं तसेच ठेवीदारांचं हितचिंतन करणं एक वर्षामध्ये मला खूप चांगल्या पद्धतीनं मला सहकार्य लाभलं. मी सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. रौप्य महोत्सव वर्षामध्ये आपण सभासदांना काहीतरी आपण एक भेटवस्तू देण्याचा आपला मानस आहे. आता नेमकं त्याची अजून कुठल्याही प्रकारची हे नाही, परंतु शंभर टक्के काही ना काही प्रमाणात आपण स सभासदांना ती भेटवस्तू आपण देण्याचा आपला सं संकल्प आहे, तो आपण पूर्ण करू.
व्हाईस चेअरमन समीर बोरा म्हणाले, सर्वोत्कृष्ट बँकिंग सेवा, पारदर्शी कारभार आणि सर्वोत्तम व्यवस्थापन यासाठी पतसंस्था नावाजलेली आहे. संचालक मंडळ विश्वस्त भावनेनं काम करतीये. ठेवी सातत्यानं वाढत असून संस्था कर्जवसुली सातत्यानं होईल यासाठी प्रयत्न करतीये. पतसंस्थेनं नेहमीच नाविन्यपूर्ण योजना राबवून ग्राहकांना सर्वोत्तम अशा सेवा देण्याचा प्रयत्न केलाय असं ते म्हणाले.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन metronews.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.